जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील 3 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. सातारा सुरुवातीला आवक आहे 345 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. मंगळवेढा आवक आहे 7 क्विंटल, बाजारभाव जास्तीचे आहेत 650 रुपये. संगमनेर लाल कांदा आवक आहे 9513 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 651 रुपये. पारनेर लाल कांदा आवक आहे 9402 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. राहता लाल कांदा आवक आहे 3409 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. पुणे लोकल कांदा 16,656 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 52 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा 44 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 181 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे 476 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 530 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 4267 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजच्या बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.